दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी 1 डिसेंबर रोजी महाड येथे आयोजित सभेत भरतशेठ गोगावले यांनी स्नेहल जगताप यांच्यावर सडकून टीका केली. माणिकराव जगताप हे आमचे राजकीय विरोधक असूनही त्यांना कधी चुकीचे बोललो नाही, मात्र तटकऱ्यांनी त्यांना छळले हे फक्त माणिकरावांना माहिती होतं. राजकारण व मतलबासाठी बापाचा अपमान करणाऱ्यांना ते विसरले, असा घणाघात गोगावलेंनी केला. त्यामुळे निवडणुकीच्या रणधुमाळीत अशा आरोप प्रत्यारोपांनी महाडमध्ये राजकीय वातावरण तापले आहे.
म्हणजे मगाशी काही माणिकरावांच्या व्हिडिओ कॅसेट ऐकून दाखवल्या. म्हणजे मगाशी मला वाटतं आपल्या इथे दाखवली का बाजू बाजू थोडी दाखवली. ही वस्तुस्थिती आहे. माणिकराव आमचे विरोधक होते, पण आम्ही कधी असं चुकीचं वक्तव्य नाही केलं. परंतु ज्या माणिकरावना ह्या तटकरेंनी छळलं, त्यांना नामोहरम केलं, हे फक्त आणि फक्त माणिकरावांना माहिती होतं. कदाचित त्या स्नेहलला माहिती नसल की ज्या म्हसळ्याला, रोह्याला, श्रीवर्धनला, माणगावला माणिकरावची जी भाषणं जर तुम्हाला काढून दाखवली तर तुम्ही चाट पडाल. पण राजकारण आहे, राजकारणासाठी मतलबासाठी बापाचा अपमान झाला, काय बोलले, काय केलं, त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला, ते आम्ही विसरलो. आमची ती अवलाद नाही आहे. आम्ही ताट मानेने जगणारे आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि बाळासाहेबांच्या मुशीतून तयार झालेले मावळे आहोत. शिंदे साहेबांसारखे खांद्याला खांदा लावून लढणारे आम्ही खंदे समर्थक आहोत आणि गोरगरीब जनतेचे भरत शेठ आहेत, लक्षात ठेवा.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.